नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. लक्ष्मण हाके आणि आमदार विजयसिंह पंडित एकमेकांवर संतप्त. बीडमधील ओबीसी समाजाच्या बैठकीत ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी अजित पवार गटाचे आमदार विजयसिंह पंडित यांच्याबद्दल वादग्रस्त विधान केलंय. त्यामुळे त्यांचे समर्थक आक्रमक झाले असून त्यांच्यात संतापाची लाट उसळली आहे. या विधानाचा निषेध करत गेवराई शहरातील छत्रपती संभाजी महाराज चौकात लक्ष्मण हाके यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचं दहन करण्यात आले. दरम्यान, माझे पुतळे काय जाळतो, मलाच जाळ, असं थेट आवाहन लक्ष्मण हाके यांनी आमदार विजयसिंह पंडित यांच्यासह त्यांच्या समर्थकांना दिलंय. तर लक्ष्मण हाके यांनी दिलेल्या या आव्हानानंतर आमदार विजयसिंह पंडित यांनी देखील त्यांच्यावर जिवारी लागणारी टीका केली आहे. लक्ष्मण हाके हा स्ट्रीट डॉग आहे, त्याला जेवढं भुंकायचं आहे तेवढं भुंकू द्या, असा पलटवार विजयसिंह पंडित यांनी लक्ष्मण हाके यांच्यावर केला आहे.